कोपरगाव तालुक्यातील असणाऱ्या पाणी प्रश्नाच्या संदर्भामध्ये 2005 साली जो समन्यायी पाणी वाटप कायदा अस्तित्वात आला, त्याला अनुसरून 2013 सालामध्ये मेंढेगिरी समितीची स्थापना करण्यात आली. त्या मेंढेगिरी समितीच्या स्थापनेनंतर मेंढेगिरीने जो अहवाल दिला आणि मेंढेगिरीने ज्या पद्धतीनं पाण्याचं नियोजन करावं म्हणून शिफारसी केल्या, त्या राज्य शासनाने तत्वतः स्वीकारल्या नाही अशी आत्तापर्यंतची वस्तुस्थिती आहे. पण मेंढेगिरी समितीने असणाऱ्या शिफारसी जसजशा त्या आपण अंमलात आणू, त्याच्यामध्ये जर काही त्रुटी असतील तर 3 वर्षातून त्याचा रिव्ह्यू घ्यावा, 5 वर्षातून त्याचा रिव्ह्यू घ्यावा, अशी शिफारस मेंढेगिरीने केलेली होती. मुळातच समन्यायी पाणी वाटप कायदा हा राज्य सरकारच्या, तत्कालीन राज्य सरकारच्या अपरिहार्यतेमुळं त्या ठिकाणी तो लादलेला आहे. मेंढेगिरी समितीच्या शिफारसीमुळं नगर नाशिकवर अन्याय झाला, पण सर्वात जास्त अन्याय हा कोपरगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांवर झाला. सातत्यानं कोपरगाव तालुक्यातील असणाऱ्या शेतकऱ्यांनी नगर नाशिकच्या लोकप्रतिनिधींनी मागणी केल्यानंतर 2013च्या मेंढेगिरी समितीच्या शिफारसींचा एक रिव्ह्यू घेण्यासाठी म्हणून एक मांदाडे समिती 2023 मध्ये स्थापन झाली आणि आता महिना दीड महिन्यापूर्वीच मांदाडे समितीचा अहवाल या ठिकाणी प्रसिद्ध झाला आणि विशेषत्वाने तो इंग्रजीमध्ये प्रसिद्ध झाला. मांदाडे समितीने जो अहवाल तयार केला त्या मांदाडे समितीचा अहवाल हा इंग्रजीमध्ये आहे आणि आपले जे शेतकरी ते इतके इंग्रजी समजणारे, त्यांना इतकी इंग्रजी समजेल आणि त्या समजून घेऊन ते त्याच्यावर हरकती घेतील अशी काय परिस्थिती त्या ठिकाणी नाही आहे. आता या मांदाडे समितीच्या अहवालाचा जो काय तज्ज्ञ मंडळींनी, जलतज्ञ मंडळींनी अभ्यास केला, त्या अभ्यासाला अनुसरून जर आपण विचार केला तर मेंढेगिरी समितीने अन्याय केला म्हणून जर मांदाडे समिती स्थापन झाली तर परिस्थिती अशी आहे की जसं आई गेल्यानंतर मावशी यावी त्या पद्धतीची परिस्थिती कोपरगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांची झालेली. म्हणजे याचा विषय काय की मांदाडे समितीने मुळात कोपरगाव तालुक्याला इंग्रजांच्या काळात स्थापन झालेल्या धरणामधलं खरीपाचं पाणी हे आपल्याला 3 TMC पेक्षा जास्त पाणी खरीपाला भेटायचं. मुळात सगळ्यात महत्वाचं, मांदाडे समितीने जायकवाडी धरण 58% भरल्याशिवाय कोपरगाव आणि परिसरातील शेतकऱ्यांना खरीपाचं पाणी देण्यात येऊ नये अशी शिफारस या अहवालामध्ये केलेली, ती पूर्णतः चुकीची आहे. मांदाडे समितीच्या अहवालामध्ये जे काय दोष त्या ठिकाणी दिसत आहे, म्हणजे मेंढेगिरी समितीनंतर मांदाडेकडून काहीतरी न्याय मिळेल या भोळ्या अपेक्षेमध्ये या कोपरगाव तालुक्यातली जनता त्या ठिकाणी राहिलेली आहे. खरं तर समन्याय कशाला म्हणायचा हाच खरा मोठा प्रश्न आहे. जायकवाडी धरणाचं बाष्पीभवन जवळजवळ 21 TMC बाष्पीभवन त्या अहवालामध्ये दाखवलेले की 21 TMC पाण्याचं बाष्पीभवन होतं. मग वस्तुस्थितीने ते 21% 21 TMC पाण्याचं बाष्पीभवन होतं, ही वस्तुस्थितीने हे शासनाला पटतंय का? आणि आज ज्या हरकती मागवलेल्या आहे, या हरकती मागवणं आणि त्या हरकती घेत असताना शेतकऱ्यांनी त्याच्यावर अभ्यास पूर्ण पद्धतीनं हरकती त्या ठिकाणी नोंदवणं. आता सगळ्यात महत्वाचा मांदाडे म्हणजे काय ब्रह्मदेव नाही, आणि त्याच्यामुळे मांदाडे किंवा त्यांचे सहकारी हा जो अहवाल या ठिकाणी यांनी तयार केलेला आहे हा एका जागेवर बसून तयार केलेला आहे. वस्तुस्थितीने या अहवालाला काय फार तथ्य असं आज तरी वाटत नाही आणि त्या अहवालामुळे कोपरगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांना काही न्याय मिळेल अशा पद्धतीची धारणा या ठिकाणी नाही. मुळात सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा की या नगर नाशिकसाठी असणारे जे धरण आहे त्या धरणांमधून जे पाणी जायकवाडीला सोडलं जातं त्याच्यामध्ये मांदाडे समितीने सप्टेंबर महिन्याची एक अट घातलेली की सप्टेंबरमध्येच ते पाणी जायकवाडीमध्ये सोडायचं, जर जायकवाडीचं कॅपॅसिटीने धरण भरलं नाही तर. आता मला सांगा, जर जायकवाडी धरणाच्या कॅचमेंट एरियामध्ये सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये पाऊस पडतो आणि त्यानंतर आलेल्या पावसाचं पाणीने जर जायकवाडी भरलं तर ते पाणी उलट या धरणांमध्ये आणता येणार नाही. आणि म्हणून मांदाडे समितीने जो अहवाल या ठिकाणी जो प्रसिद्ध केला, पहिलं तर महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला अभिजित भाषेचा दर्जा भेटलेला आहे देश पातळीला, आणि मग असं असताना महाराष्ट्र सरकारने प्रथमतः हा अहवाल मराठीमध्ये प्रसिद्ध करणं गरजेचं आहे, जेणेकरून तो सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वाचता येईल आणि सर्व शेतकऱ्यांना समजेल. आणि मुळात सगळ्यात महत्वाचं मांदाडे समितीने ज्या शिफारसी केल्या त्या शिफारसीला अनुसरून त्याच्यामध्ये कोपरगाव तालुक्यामधली वस्तुनिष्ठ परिस्थिती ही त्याच्यामध्ये यायला पाहिजे होती. वस्तुनिष्ठ परिस्थितीमध्ये बारमाही ब्लॉक शासनाने रद्दही केले नाही आणि शासनाने रिन्युअलही केले नाही. मग कोपरगाव तालुक्यातली शेती बारमाही होती याचा कुठं उल्लेख तुमच्या मांदाडे समितीमध्ये दिसत नाही. आज केवळ सांगितलं जातं का कोपरगावची मागणी नसल्यामुळं पाणी उरतं आणि मग आम्ही मराठवाड्याला नेतो. आणि आज जो मराठवाडा विरुद्ध नगर नाशिक हा संघर्ष पेटवण्यापेक्षा सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की आपल्याकडं जर 100 लोकांचं जेवण तयार आहे तर आपण 300 लोकांना जेवणाची पंगत बसू शकत नाही. 100 लोकांचं जेवण आपण 300 लोकांना वाढू शकत नाही. तशीच परिस्थिती आहे धरणामध्ये. मुळात गोदावरी खोऱ्याच्या जी तूट आहे ती तूट असताना या तुटीच्या खोऱ्यामध्ये नवीन पाणी पश्चिमेचं पूर्वेला वळवल्याशिवाय त्याचं पाणी वाटप करणं हा निश्चितपणाने कोपरगावकरांवर सर्वात जास्त मोठा अन्याय आहे. जसं स्वतःचे पोरं उघडे ठेवायचे आणि शेजाऱ्याच्या मुलाला कपडे घ्यायचे, ही परिस्थिती या मांदाडे समितीने 2005च्या या समन्यायी कायद्याने कोपरगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांची झालेली ही वस्तुस्थिती आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की मांदाडे समितीने कोपरगावच्या किंवा नगर नाशिकच्या धरणांच्या पाण्याचं नियोजन करण्यासाठी त्या ठिकाणी ज्या लोकांना अधिकार दिलेले ते लोक मराठवाड्यामध्ये त्यांचं ऑफिस आहे आणि गोदावरी मराठवाडा विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांना ते पाणी वाटपाचं नियोजन त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून आज आम्ही या कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने मागणी करतो की ऊर्ध्व गोदावरी महामंडळाची स्वतंत्र स्थापना करण्यात यावी पाणी नियोजनासाठी आणि ऊर्ध्व गोदावरी महामंडळाच्या माध्यमातून ते अधिकार या ठिकाणचे असणारे लोकप्रतिनिधी आणि या ठिकाणचे असणारे जलतज्ञ, या ठिकाणचे असणारे अधिकारी यांनी ते पाण्याचं नियोजन करावं अशी मागणी खरं प्रामुख्याने या ठिकाणी आम्ही या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने करतो. कोपरगाव तालुक्यातले शेतकऱ्यांच्या, श्रीरामपूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या जमिनी या बारमाही ब्लॉकच्या असल्यामुळं सिलिंग ऍक्ट कायद्याप्रमाणे त्यांना फक्त 18 एकर जमीन धारण करण्याची त्या ठिकाणी परवानगी मिळाली, बाकीच्या जमिनी सरकारने जमा करून घेतल्या. ही घटना सिलिंग ऍक्टच्या वेळेची आहे. मग सरकारने किंवा मांदाडे समितीने याचा विचार करायला पाहिजे का इथल्या शेतकऱ्याला जमीन, मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला 42 एकर जमीन धारण करता येते, कारण ती कोरडवाहू होती. आणि मात्र कोपरगाव श्रीरामपूर या भागामध्ये ज्या जमिनी आहे त्या बागायती असल्यामुळे 18% जमीन ठेवली, म्हणजे एका बाजूला सरकारने जमीन काढून घेतली, जमीन कमी केली. आज मी तिला बारमाही ब्लॉकचं जे आहे नूतनीकरण केलं नाही आणि दुसऱ्या बाजूला रद्द का केलं नाही तर शेतकरी कोर्टात जातील म्हणून रद्द केलं नाही. दुसऱ्या बाजूला पाणी वापर सहकारी सोसायटीच्या ज्या स्थापना होत होत्या त्याच्यात फडणवीस सरकारने मागच्या वेळेस एक GR काढला आणि त्या GR मुळे कोपरगाव तालुक्यामध्ये, श्रीरामपूर तालुक्यामध्ये किंवा नगर नाशिक भागामध्ये पाणी वापर सहकारी सोसायट्या स्थापन केल्या जात नाही, कारण त्याच्या जाचक अटी आहे. एका 10 किलोमीटरच्या 15 किलोमीटरच्या मुख्य चारीवर त्या ठिकाणी पाणी वापर सोसायटी स्थापन करायची हे फिजिबल नाही. आणि म्हणून गाव जे असेल ते गावाने पाणी वापर सोसायट्या काढल्या, परंतु त्या पाणी वापर सोसायटीचं AR कडलं रजिस्ट्रेशन रद्द करून त्या पाटबंधारे खात्याकडे वर्ग करण्यात आल्या आणि आज रोजी एकही पाणी वापर सहकारी संस्था नवीन स्थापन व्हायला तयार नाही. दुसऱ्या बाजूला महसूल जो मिळतो शासनाला पाण्याचा, जर आपण विचार केला तर आमच्या असणाऱ्या दारणा आणि गंगापूर धरणावर आज वर्षाला 50 कोटी रुपये हा औद्योगिकरणाचं पाणी असेल, पिण्याचं पाणी असेल, शेतीचं पाणी असेल, या माध्यमामधून त्या ठिकाणी जो सेस, जो पैसा मिळतो शासनाला महसूल मिळतो. मग वस्तुस्थितीने शेकडो TMC पाणी जर मराठवाड्यामध्ये जातं तर त्या शेकडो TMC पाण्याने हजारो कोटी रुपये त्या ठिकाणी शासनाला मिळायला पाहिजे होते, पण वस्तुस्थितीने ती गोष्ट घडत नाही आणि म्हणून हे पाणी बेकायदेशीररित्या वापरलं जातं. आणि सगळ्यात महत्वाचं, ब्रिटिशांनी धरणं बांधताना जे काही बायलॉजमध्ये ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत त्या बायलॉज मधल्या गोष्टीचं कुठल्याही प्रकारचं अनुकरण त्या ठिकाणी केलं जात नाही. नगर नाशिक जिल्ह्यावर जरी अन्याय होतोय तर सर्वात जास्त अन्याय कोपरगाव तालुक्यावर होतोय आणि म्हणून कोपरगाव तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी कोपरगाव तालुक्यातील असणारी समविचारी मंडळी, कोपरगाव तालुक्यातील असणारे आजी माजी लोकप्रतिनिधी, कोपरगाव तालुक्यातील असणारे प्रगतशील शेतकरी यांच्या माध्यमातून या कोपरगाव तालुक्यामधून या मांदाडे समितीच्या अहवालाचा मी आज जाहीर निषेध करतो. हा मांदाडे समितीचा जो अहवाल आहे हा परत एकदा मराठीमध्ये प्रसिद्ध करण्यात यावा. मांदाडे समितीमध्ये असणारे जे लोक आहेत त्याच्यामध्ये आणखी काही जलतज्ञांची त्या ठिकाणी भर घालणे आवश्यक आहे, कारण ज्यांनी तो अहवाल तयार केलेला आहे तो अहवाल अभ्यासपूर्ण अजिबात नाहीच आहे, वाटतच नाही. मराठवाड्यातील असणाऱ्या लोकप्रतिनिधीच्या दबावापोटी तो अहवाल तयार केलेला आहे हे त्याच्यामध्ये स्पष्ट दिसतंय. आणि म्हणून नम्रपणे कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना च्या वतीनं मी सरकारला विनंती करतो की शेवटी सरकार हे मायबाप असतं. आज आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील हे जलसंपदा मंत्री आहेत आणि त्यांना देखील माझी विनंती आहे, मुख्यमंत्री महोदयांबरोबरच उपमुख्यमंत्री महोदय यांना विनंती आहे की शेवटी तुम्ही मायबाप आहात आणि म्हणून एक कोपरगाव तालुक्यावर अन्याय होणार नाही याची काळजी घेणे तुमची जबाबदारी आहे. एका बाजूला कोपरगाव तालुक्यावर अन्याय करायचा, मराठवाड्यातील लोकप्रतिनिधींना खुश ठेवण्यासाठी जर ही गोष्ट घडणार असेल तर या कोपरगाव तालुक्यातला उद्ध्वस्त झालेला शेतकरी हा परत एकदा देशोधडीला लागणार आहे. आणि म्हणून मांदाडे समितीच्या बाबतीमध्ये जो काय आता राज्य सरकारने निर्णय घ्यायचा आहे त्यामध्ये प्रमुख मागणी आमची अशी आहे की ऊर्ध्व गोदावरी महामंडळाची स्थापना करण्यात यावी. मांदाडे समितीमध्ये नवीन जलतज्ञांची अजून त्याच्यामध्ये भर टाकून पुनरावलोकन त्याच्यामध्ये करण्यात यावं आणि वस्तुनिष्ठ गोष्टी त्याच्यामध्ये मांडण्यात याव्या. आता 21 TMC बाष्पीभवन ही गोष्ट सुद्धा मनाला बुद्धीला न पटणारी आहे. आणि म्हणून या कोपरगाव तालुक्यावर जो अन्याय झालेला आहे शेतकऱ्यांवर, याच्या बाबतीमध्ये मी जाहीर निषेध करतो आणि राज्य सरकारकडे अशी मागणी करतो की मांदाडे समितीचा अहवाल प्रथमतः मराठीमध्ये प्रसिद्ध करा, त्यानंतर त्याच्यामध्ये दुरुस्ती करून त्या समितीमध्ये काही तज्ज्ञ मंडळी ज्यांचा अनेक दशकं या जल याच्यावर पाणी जलतज्ञ म्हणून ज्यांचा अभ्यास आहे अशा आम्हाला तुम्ही मुळात सगळ्यात महत्वाचा मुद्दा कोणता आहे का आमची अवास्तव मागणीच नाही, मराठवाड्याला पाणी देऊ नका हे आमचं म्हणणंच नाहीये, पण मराठवाड्याला पाणी देत असताना मुळात पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळवण्याचा प्रयत्न आधी झाला पाहिजे, जेणेकरून ते पाणी आल्यानंतर तुम्हाला मराठवाड्यात त्या ठिकाणी पाणी देता येईल, ते सुद्धा आमचे भाऊच आहे. परंतु कोपरगाव तालुक्यातील शेतकरी उजाड करून आणि अख्ख्या 7 जिल्ह्याच्या मराठवाड्याला 8 जिल्ह्याच्या मराठवाड्याला तुम्ही नाही देऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या कोपरगाव तालुक्याचं पूर्वीचं जे 11 TMC हक्काचं पाणी होतं, बारमाही ब्लॉकचं पाणी होतं, शेती महामंडळाचा हजारो एकर ऊस या ठिकाणी होता, बारमाही पाण्यामुळेच तो जायचा आणि या कोपरगावच्या कामधेनू त्या ठिकाणी आजही चालतात आणि भविष्य काळातही चालणार आहे. आणि म्हणून कोपरगाव तालुक्यातील सर्व पक्षीय मंडळींना बरोबर घेऊन राज्य सरकारकडे निश्चितपणाने या बाबतीतला पाठपुरावा त्या ठिकाणी करण्यात येईल आणि प्रसंगी रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तरी देखील आम्ही या ठिकाणी मागे पुढे पाहणार नाही. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा राजकीय अभिनिवेश नसून कोपरगाव तालुक्यातील शेतकरी उद्ध्वस्त होणार हे एका भूमिकेने या ठिकाणी खरं म्हणजे आजचं हे निवेदन मी आपल्याला पत्रकार मंडळी या ठिकाणी देतोय. एक वक्राकार गेट त्या ठिकाणी आपल्या नांदूर मध्यमेश्वरच्या ठिकाणी 8 वक्राकार गेट बसवले. वास्तविकता 8 गेट वक्राकार बसवले आणि अजून 10 गेट बसवताय. याच्यावर देखील कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचा विरोध आहे, कारण ते गेट बसवल्यानंतर आमच्या डाव्या आणि उजव्या कालव्याला जे पाणी ओव्हरफ्लो मध्ये त्या ठिकाणी सोडलं जातं ते पाणी डाव्या आणि उजव्या कालव्याला घेता येणार नाही, कारण वक्राकार गेट जर ओपन केले तर ते पाणी गोदावरीच्या पात्रामध्ये त्या ठिकाणी जाईल. आणि म्हणून कोपरगाव तालुक्यामध्ये ब्रिटिशांनी तयार केलेली सिस्टीम ही बिघडवून आणि कोपरगाव तालुक्यामध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांवर या ठिकाणी घोर अन्याय या ठिकाणी शासनामार्फत होतोय. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदय असेल, माननीय जल नियमन प्राधिकरण असेल, माननीय उपमुख्यमंत्री महोदय असतील, कोपरगावचे आजीमध्ये लोकप्रतिनिधी असतील, यांना आज निवेदनाद्वारे ही मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि सर्व कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने परत एकदा या मांदाडे समितीचा मी निषेध करतो आणि या ठिकाणी भविष्य काळामध्ये मोठा लढा या ठिकाणी कोपरगाव तालुक्यातील सर्व मिळून या ठिकाणी निश्चितपणाने लढू आणि तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी निश्चितपणाने कटिबद्धता त्या ठिकाणी राहील, एवढंच या ठिकाणी नमूद करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.